Puneri Dhol आहे, दोन दोन तीन वर्षापासून चा- चालू आहे आणि त्याच्या लई त्याच्या क- कस्टमरची माग आहे. अ, Puneri Dhol पुणेरी ढोलमध्ये साईज आहे, तीन साईज आहे, एक सव्वीस इंची, एक सत्तावीस इंच, एक आणि एक अ, पंचवीस पंचवीस इंच. हे तिन्ही तिन्ही पण साईज चांगलं चालते एकदम. आणि दुसरा आहे ज- Jumbo Dhol. Jumbo Dhol तर आम्ही काढलेलं स्वतः, आमच्या औरंगाबादची ते काढलेलं आम्ही. आणि ते ल- क- कमीत कमी हे दहा- पंधरा वीस अ, वर्षापासून हे चालू आहे अ, Jumbo Dhol. आणि दुसरा लेडीज Dhol. लेडीज Dhol तर पण चांगलं आहे. आणि हे हे दोन ढोलाची मागणी कस्टमरची चांगली आहे. आणि Puneri Dhol ते म- ते मोठे पथक असते, ते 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 वाजवतात ते. आणि अ, Jumbo Dhol आणि लेडीज Dhol ते सारखं येते.
बरं, ढोलमध्ये काही स्टिकर लावलेले आहेत, चित्र, ते ते कोणते Dhol आहे आणि ते कोणत्या प्रकारचे Dhol आहे?
तर ते त्याच्यावरती ते प्रिंटिंग करायला आहे. अ, ते क- ते कंपनीमधून आण आम्ही बनवून आणलं ते प्रिंटिंग प्रिंटिंगचं आहे ते महा- महाबली तर तसं आपण जसं जसं सांगितलं तर तसं ते प्रिंटिंग येते ती.
बरं, छत्रपती संभाजीनगरच्या गणेश भक्तांना तुम्ही काय आवाहन करणार?
आम्ही तर चांगलं तर प्रसिद्ध देऊ देऊ राहिलो आम्ही कस्टमरला आणि कस्टमरची पण आवड आहे त्याची ढोलाची.
तुमचं हे काय वैशिष्ट्य आहे तुमच्या दिल्ली Dhol दुकानचं?
आमचे वैशिष्ट्य आहे ते आम्ही प- पहिले आम्ही लहान, आमची चौथी पिढी आहे. आमच्या आमच्या वडिलांनी हे काढले Dhol. औरंगाबादमध्ये Dhol नव्हतं, असं मु- मुंबई आणि नगर, पुण्यामध्ये Dhol होत- Dhol होते. आमच्या वडिलांनी हे Dhol काढले इथं औरंगाबादमध्ये.
न- नगर पुण्याचे Dhol आता छत्रपती संभाजीनगर, औरंगाबादमध्ये अवेलेबल आहे तुमच्याकडे?
हा, आहे ना, अवेलेबल आहे.
बरं, यावर्षी डीजे मुक्त जयंती, आपला गणेश उत्सव साजरा होणार आहे, तर या-
नाही, फरक पडलेला आहे त्याच्यामध्ये, क- क- लय लय फरक पडलेला आहे डीजे बंद बंद झाल्याने.
तर Dhol खरीदताना जे ते लोकांनी कशा प्रकारचे खरा खरेदी करावी असं लोकांना काय तुम्ही आवाहन करणार?
आम आमचं तर आहे की तुम्ही कस्टमर यायचं आणि Dhol घेऊन जायचं आणि चा- चांगल्या प्रकारे आम्ही बनवतो Dhol आणि चांगल्या प्रकारे आम्ही हे करतो. आम्ही क्वालिटी आमच्या जवळ.
तर ग्राहकांनी काय पाहून घ्यायला पाहिजे Dhol तुमच्याकडे?
अ, Dhol Dhol आहे ना, ग- गरवारे फायबर असतं ते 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 पाहून घ्यायचं आणि दुसरा सिंगापुरी फायबर आहे, हे चांगलं वाजतं. आ, पहिले पहिले कसं, पहिले चमडा वा- वापरत होते. आता चमडा ते, ते पाण्यामध्ये काय बे- पाण्यामध्ये भिजतं आणि वा- वाजत नाही, म्हणून हा फायबर काढलेला. फायबर लगेच तयार करायचं, लगेच वाजवायचं. तसं त्या चमड्यामध्ये कसं आहे, ते आता त्याला भिजवावं लागतं, भिजवायला मग फिट करावं लागतं. फिट फिट केल्यानंतर त्याला त- सुकायला लागतं. आता सुकण्या साकण्याची काही ग- गरज नाही. फाय- फायबर ल- लगेच तयार होतं, लगेच फिट होतं आणि लगेच वाजवायचं, असं आहे फायबरचं.
बरं, ग्राहकांसाठी या ढोलची किंमत कशा कशा आहे?
ग्राहकासाठी लेडीज Dhol आहे हजार रुपये आणि Jumbo Dhol आहे चौदाशे रुपये आणि पुणे Puneri Dhol आहे बावीसशे रुपये.
आणि त- ताशामध्ये दोन तीन प्रकार आहे. ताशामध्ये एक गंगा जमुना Tasha आहे, त्याच्या सात हजार रुपये किंमत आहे. आणि दुसरा राजा राणी Tasha आहे, राजा राणी Tasha आहे बाराशे रुपयाला. आणि दुसरा ते ते स्टील Tasha आहे, त्या- त्याच्या हजार रुपये किंमत आहे.
तर ग्राहकांना जर तुमचा Dhol घ्यायचा असेल तर तुमचा पत्ता सांगायचा.
आमचा पत्ता आहे अं, पैठण गेट, दिल्ली तबलेवाला, संभाजीनगर, औरंगाबाद.
आपलं नाव?
माझं नाव शेख मतीन शेख हबीब.
तुमचा मोबाईल नंबर वगैरे काही?
माझा मोबाईल नंबर आहे nine eight six zero two eight nine one seven four. ते सात हजार रुपये. ते डो- आता वाजवलं तर. आणि हे वरचे आहे ब- Jumbo Dhol. आणि हे Nasik Dhol ब- बता बजा की.
याची काय किंमत आहे?
याची किंमत आहे दोन हजार रुपये. स्टेनलेस स्टील है ये. ये Tasha है, ये Tasha किसी को आता नहीं बजाना. ये सात हजार रुपये का.
सात हजार?
याची किंमत काय?
याची किंमत चौदाशे रुपये. याची मागणी फार असते. आणि हे औरंगाबाद मध्ये नंबर वन Dhol आहे. मराठवाड्यामध्ये हे नंबर वन Dhol आहे, Jumbo Dhol.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.